नमस्कार, Kallakalpana चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हे अशा प्रकारचं बाळाचं झबलं कसं शिवायचं हे बघणार आहोत. अगदी नवीनच जन्मलेल्या बाळापासून ते 3 महिन्याच्या बाळासाठी ही मापं अगदी योग्य आहेत किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये अर्धा ते 1 इंच बदल करूनही अशी झबली शिवू शकता. आता हे झबलं मी ब्लाऊज पीसच्या अगदी अर्ध्या तुकड्यापासून शिवलेलं आहे आणि शिवायला अतिशय सोपं आहे. याला फार काही आकार वगैरे द्यावे लागत नाहीत किंवा फार जास्त मापही घ्यावे लागत नाहीत. बाळासाठी कपडे शिवताना नेहमी कॉटनच्या म्हणजे सुती कापडापासूनच शिवायचे, जे बाळाला ते टोचत वगैरे नाही. आपल्याकडे ब्लाऊज पीस शिवून उरलेले तुकडे असतात किंवा कुर्ती शिवून उरलेले तुकडे असतात, त्यापासूनही आपण असे बाळासाठी छोटे छोटे कपडे शिवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूया त्यासाठी काय काय लागतं ते. त्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. यासाठी मेन फॅब्रिक म्हणून ब्लाऊज पीसमधून मी हा एक तुकडा कट केलेला आहे. या मेन फॅब्रिकची उंची मी 12 इंच घेतली आहे आणि अशी डबल फोल्ड केल्यानंतर घडी मी साधारण 7 इंच घेतलेली आहे आणि इथं शोल्डर मी 5 इंच घेतलेला आहे. मुंड्यासाठी मी इथं 3 इंचावर मार्किंग केलं होतं आणि इथून साधारण 1 इंचाचं मार्किंग करून मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. इथं आपल्याला गळ्याला कटिंग नाही करायचे. मेन फॅब्रिकचे असे 2 तुकडे मी कट करून घेतलेत आणि याच मापाचे अस्तरचे 2 तुकडे घ्यायचे आहेत, कारण हा कपडा थोडासा पातळ आहे त्यामुळे याला मी अस्तर लावणार आहे. तुम्ही असं एकेरी कापडापासूनही असं झबलं शिवू शकता. मेन फॅब्रिकप्रमाणेच अस्तरच्या तुकड्यांना मी इथे मुंड्याचा आकार कट करून घेतलेला आहे आणि अस्तर उंचीला मी अर्धा ते पाऊण इंच थोडंसं जास्त घेतलेला आहे. मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूवर अस्तरची सुलट बाजू ठेवायची आहे आणि इथं फक्त मुंड्याला आपण सुरुवातीला टिपा देऊन घेणार आहोत. दोन्ही तुकडे याचप्रमाणे जोडायचे आहेत. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी झबलं, टोपडं याचे 1-2 प्रकार अगदी सोप्या पद्धतीने कसे शिवायचे हे दाखवलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. इथं दोन्ही बाजूंना आपण अशी टिप दिल्यानंतर इथं गोलाकार थोडेसे कट द्यायचे आहेत. असे कट दिल्यामुळे उलटवल्यानंतर छान फिनिशिंगमध्ये दिसतं. मेन फॅब्रिकचा दुसरा तुकडाही आपण अस्तरला टिप देऊन पक्का करून घेणार आहोत. इथं तुम्हाला हवं असेल तर दोनदा टिप देऊन छान पक्का करून घेऊ शकता. हे असं छानपैकी उलटवून घ्यायचं आहे. यावर आपण इस्त्री करूनही घेऊ शकतो. आता हे मेन फॅब्रिक उलटवल्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हींना आपण टाचणीने फिक्स करून घेऊयात, म्हणजे कापड शिवताना सरकणार नाही.
असं उलटवल्यानंतर इथून वरतून साधारण 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि अशी रेषा आखायची आहे.
इथं तुम्हाला हवं तर 2 इंचावरही मार्किंग करू शकता.
आता इथं वरच्या बाजूने 0.75 इंच असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि बरोबर या मार्किंगपर्यंत असं ठेवायचं आणि ते एक टिप देऊन घ्यायची.
आपल्या चॅनलवर शक्यतो पर्स मेकिंगचेच जास्त व्हिडिओ असतात, परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते. आता ही मला बाळाच्या कपड्यांची ऑर्डर आली आहे आणि म्हणूनच मग मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करत आहे. पहिल्या तुकड्याप्रमाणेच आपण दुसऱ्या तुकड्याला इथं फोल्ड करून टीप देऊन घेऊयात. आपल्याकडं सिंथेटिक ब्लाऊज पीस कधी कधी पडूनच असतात, म्हणजे आपण साड्यांवर कधी वेगळेच ब्लाऊज शिवतो आणि जे साड्यांवरचे ब्लाऊज असतात ते तसेच पडून असतात, त्यापासूनही तुम्ही असे झबले शिवू शकता.
अशी टिप दिलेली आहे. आता हा जो अस्तरचा भाग आहे
इथं पण अर्धा इंच जास्त घेतलं होतं, तर बरोबर हा जो काठ आलेला आहे इथपर्यंत मार्किंग करायचा आहे आणि हा एवढा जास्तीचा भाग आतमध्ये फोल्ड करायचा. इथं आपण टाचणीने फिक्स करून घेऊया वाटल्यास, म्हणजे हा फक्त काठाचा भाग दिसला पाहिजे वरचा मेन फॅब्रिकचा. याप्रमाणे अस्तर आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि इथं काठावर टीप देऊन घ्यायची आहे.
आपल्या Kallakalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, जसे की पर्सला चेन लावणे, चेनमध्ये रनर टाकणे, बॅगला बेस देणे किंवा चेनला टॅब लावणे, असे भरपूर प्रकारचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नक्की पहा. दुसऱ्या मेन फॅब्रिकचं अस्तरही आपण आतमध्ये फोल्ड करून टीप देऊन घेऊयात. आपल्या चॅनलच्या पेजवर मी स्वतंत्र अशा प्लेलिस्ट केलेल्या आहेत, म्हणजे साईड पर्स, बाळाचे कपडे, बटवे, शॉपिंग बॅग किंवा हँड पर्स याचे स्वतंत्र अशा प्लेलिस्ट आहेत, तिथं जाऊन तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता.
तुम्हाला हवं तर दोन्ही बाजूने अशा टिपा देऊन घेऊ शकता. हे जास्तीचं अस्तर आता आपण कट करून घेणार आहोत.
मेन फॅब्रिकपेक्षा अस्तर नेहमी अर्धा इंच जास्तच घ्यायचं, कारण की जास्त कापड झालं तर कट करता येतं, परंतु कापड जर कमी पडलं तर सगळीच मापं चुकून जातात. मग
आता याला नाड्या बनवण्यासाठी या मी पट्ट्या घेतलेल्या आहेत.
या पट्ट्या तुम्ही मेन फॅब्रिकमधूनही घेऊ शकता.
याची रुंदी साधारण 1.5 इंच घेतलेली आहे.
इथे माझ्याकडे उरलेल्या कापडातून या पट्ट्या मी कट केल्या आहेत
आणि लांबी 28 इंच घेतलेली आहे. तर या नाड्या बनवण्यासाठी या बाजूने अर्धा इंच फोल्ड करायचं आहे, इकडच्या बाजूने अर्धा इंच फोल्ड करायचं आणि इथे एक सलग अशी टीप देऊन घ्यायची. या नाड्या शक्यतो बारीकच करायच्या आहेत.
इथे या कापडाच्या नाड्या करण्याऐवजी तुम्ही रेडीमेड नाड्यांचाही वापर करू शकता. म्हणजे आपण ब्लाऊजच्या गळ्यांना जे लटकन लावण्यासाठी नॉट वापरतो त्याचाही आपण इथं वापर करू शकतो. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. इथं मी या दोनही नाड्या तयार करून घेते. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या भरपूर लाईक्स पाहून मग नवीन काम करायला छान उत्साह मिळतो.
सेफ्टी पिनच्या मदतीने ही नाडी आता आपण या पोकळीमध्ये किंवा या पट्टीमध्ये घालून घेणार आहोत.
इथे या नाड्या अशा बारीक करण्याचं कारण म्हणजे या पोकळीमध्ये टाकल्यानंतर या नाड्या सहज सरकल्या पाहिजेत, म्हणून या अशा बारीकच नाड्या करायच्या.
याप्रमाणे ही इकडची नाडी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. दुसरी नाडी आपण या बाजूला टाकून घेऊयात.
आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहून तुम्ही जर काही शिवलं असेल तर त्याचे फोटो माझ्या इंस्टाग्रामवर तुम्ही पाठवू शकता. तुमच्याकडे काही आयडियाज असतील किंवा तुमच्या काही शंका प्रश्न असतील तर कमेंट करून तुम्ही त्या नक्की सांगा.
हे पहा, याप्रमाणे या नाड्या आपल्या याच्यामध्ये टाकून झालेल्या आहेत. दोन्ही तुकड्यांच्या सुलट बाजू एकमेकांवर ठेवायच्या आहेत. इथे दोन्ही बाजूला आपण आता फिटिंगमध्ये टिपा देऊन घेऊयात.
यापूर्वी मी आपल्या चॅनलवर पर्सची किंमत कशी काढावी किंवा भरपूर साऱ्या पर्स एकाच वेळी पटपट कशा शिवाव्या हे व्हिडिओ अपलोड केले होते आणि त्या व्हिडिओंना तुम्ही खूप उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे, त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता.
आता हे झबलं आपण असं उलटवून घेऊयात.
बघू शकता तुम्ही ते किती सुंदर फिनिशिंगमध्ये शिवलं गेलंय. याला तर आपण आणखी डेकोरेशन करणार आहोत, तेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झबलं अंगात घातल्यानंतर या अशा नाड्या ओढायच्या आणि तर खांद्यावर बरोबर असं फूल बांधून घ्यायचं. इकडच्या नाड्या याप्रमाणे ओढून घ्यायच्या आणि या बाजूला अशा खांद्यावर मस्तपैकी फूल बांधून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही असंच ठेवू शकता किंवा यावर आपण थोडंसं आणखी डेकोरेशन करूयात. मी जे नाड्यांचं कापड घेतलं होतं त्याच्यातूनच 10 इंच रुंद आणि 5 इंच उंच असा एक तुकडा कट करून घेतलेला आहे.
या तुकड्यांना एकमेकांवर ओव्हरलॅप करून घडी करून घ्यायची आहे. साधारण याची 4 पदरी घडी करायची आहे.
व्यवस्थित फिनिशिंगमध्ये हे एकमेकांवर ठेवून घ्यायचं आहे. पुन्हा हे असं एकमेकांवर ठेवायचं आणि इथे अर्धा अर्धा इंच जशा प्लीट्स टाकतो तसं एकत्र गोळा करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, अगदी छानपैकी फूल तयार झालंय. आता आपण हे सुईदोऱ्याच्या मदतीने शिवून घेऊयात. बरोबर इथं असं मध्यभागी एक दोन टाके टाकायचे आहेत आणि छान फूल तयार करून घ्यायचं. याला आपण असे वेढे दिले तरी चालतील. एक आढा देऊन छान पॅक करूयात. आता हे जे आपण तयार केलेलं फूल आहे हे सुईदोऱ्याच्या मदतीने आपण वरतून साधारण 2-2.5 इंच जागा सोडून जोडून घेऊयात. जसं आपण बटन शिवतो शर्टला वगैरे तसंच हे आपण इथं फूल जोडून घ्यायचं आहे.
इथं कॅमेरा बंद राहिल्यामुळे कापडाची घडी कशी करायची हे शूट झालं नाहीये. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये संपूर्ण फूल कसं तयार करायचं हे मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आपल्या चॅनलवर कापडी फुलं कशी बनवायची याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तोही तुम्ही पाहू शकता.
बघू शकता किती सुंदर असे फूल तयार झालंय. अगदी आपल्याकडचे घरात उरलेले छोटे छोटे कापडाचे तुकडे असतात त्यापासूनही आपण अशी झबली तयार करू शकतो मैत्रिणींनो. आता याची मला ऑर्डर आलेली होती म्हणून मी असे 4-5 प्रकारचे झबले शिवलेले आहेत आणि प्रत्येक झबल्याचा मी व्हिडिओ तयार केलेला आहे. लवकरच हे सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्ही घर बसल्या असे बाळाचे कपडे शिवून सुद्धा 2 पैसे मिळवू शकता मैत्रिणींनो.
हे असं झबलं, टोपडं, लंगोट किंवा ब्लँकेट असा याचा सेट करून कुणाला तुम्ही गिफ्ट देऊ शकता किंवा असा संपूर्ण सेट शिवून बाळंतविडा म्हणून याची तुम्ही विक्री करू शकता आणि 2 पैसे मिळवू शकता.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. तुम्ही चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.